महोदय, या ठिकाणी आदरणीय अभिजित वंजारी यांनी ही लावलेली आपत्कालीन चर्चा आणि अत्यंत चांगली चर्चा आहे. मंत्री महोदयांनी उत्तर समर्पक दिलेलं आहे. ते मला वाटतं की शेतीचा प्रश्न हा तसा प्रचंड जटिल प्रश्न आहे आणि या प्रश्नाच्या अनुषंगानं जे तुम्ही म्हटला की बाबा शेतकऱ्यांची परिस्थिती अशी का निर्माण झाली, तर शेतीविरोधी जे काही कायदे या देशामध्ये तयार झाले त्याच्यामध्ये कमाल शेत जमीन धारणा कायदा असेल, आवश्यक वस्तू कायदा असेल, त्यावर आधारित आयात निर्यातीची बंधनं असतील, जमीन अधिग्रहण कायदा असेल, आणि हे सगळे कायदे शेड्यूल 9 मध्ये आहेत मंत्री महोदय, त्याच्यावरती न्यायालयामध्ये दाद मागता येत नाही आणि म्हणून निश्चितपणानं त्याचाही आता अभ्यास होणं अत्यंत गरजेचं आहे. सीसीआयची जी खरेदी आहे ही मुळामध्ये खरेदीच आपली उशिरा सुरू झाली, त्याचाही फटका मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याला बसला. राज्यामध्ये सोयाबीन आणि कापूस याचं लागवडीखालचं क्षेत्र फार मोठं आहे आणि जवळजवळ यावर्षी राज्यामध्ये 1.64 लाख हेक्टरवरती पेरणी झालेली होती आणि त्याच्यामध्ये 52 लाख हेक्टरवरती कापसाची लागवड झालेली होती आणि 50 लाख हेक्टरवरती सोयाबीनची लागवड झालेली होती. आणि अशा परिस्थितीमध्ये सीसीआयनं ज्या पद्धतीनं खरेदीचं सूत्र अवलंबलं ते 8% कमी आर्द्रता असलेलाच आम्ही कापूस खरेदी करणार, त्याच्यावरचा आर्द्रता असणारा कापूस आम्ही खरेदी करणार नाही. म्हणजे एका बाजूला राज्यामध्ये आर्द्रता 12%, पण 13% वरचा तर केलाच नाही त्यांनी. आणि सीसीआयची निश्चितपणानं प्रचंड प्रमाणात बाजारामध्ये एक कल्लीपणानं खरेदी सगळ्या केंद्रावरती राबवली गेलेली होती किंवा राज्यामध्ये राबवली गेली होती. मुळामध्ये आपल्याकडं कापसाचं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन असताना आपण खरेदीमध्ये जर बघितलं तर 29 लाख गाठी आपण खरेदी केल्या, काही थोडी वाढ झाली असेल त्याच्यामध्ये. आणि ही खरेदीची टक्केवारी सुद्धा आपण 30% पुढे गेलेलो नाही आहे. म्हणजे एका बाजूला बाजारामध्ये 6,000 रुपये भाव आहे, दुसऱ्या बाजूला चांगला भाव बाबा सरकारी खरेदीमध्ये मिळतो म्हणून शेतकरी जातो, परंतु तिथंही आपली खरेदी ज्या प्रमाणामध्ये व्हायला पाहिजे होती त्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी सुद्धा खरेदी होऊ शकली नाही. आणि म्हणून निश्चितपणानं खरेदी केंद्र सुद्धा काही खरेदी केंद्र मार्केट कमिटीच्या माध्यमातूनच आपण मोठ्या प्रमाणामध्ये चालवतो, पण मार्केट कमिटींची सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मोनोपॉली झालेली आहे.
शेतकऱ्यांच्या फार्मर प्रोड्युसर कंपन्या आपल्या काळामध्ये मागे स्थापन झाल्या, त्याला आपण बळकटीकरण पणन मंडळाच्या माध्यमातून देण्याचा त्या काळामध्ये निर्णय झाला. आता तुम्ही हा कारभार हातात घेतलाय. या फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना जर तुम्ही चांगलं पाठबळ दिलं तर या राज्यामध्ये निश्चितपणानं आपल्याला खरेदी केंद्र सुद्धा वाढवता येतील, वेअरहाऊस त्यांच्या माध्यमातून वाढवता येतील. संत शिरोमणी सावतामाळी आठवडा बाजार ही योजना आपण आता गुंडाळलेली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्याला आपला माल विकता येत नाही. आणि म्हणून मला या ठिकाणी मंत्री महोदयांना एवढंच सांगायचं आहे की खरोखर राज्यातला कापूस उत्पादक हा आणि सोयाबीन उत्पादक, तेलबिया उत्पादक मोठ्या प्रमाणामध्ये खऱ्या अर्थानं आज अडचणीत आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये आपल्याला एक चांगला निर्णय घ्यावा लागेल. मी एक सभापती महोदय आपल्या गोष्ट निदर्शनाला आणून देतो की 2018 मध्ये राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कडधान्य निर्मिती झालेली होती आणि ठेवायला आपल्याकडं जागा नव्हती धान्य खरेदी केलेली. त्यावेळी ज्यांनी केंद्रावरती नोंदणी केलेली आहे त्या शेतकऱ्यांना आपण पर क्विंटल 10 क्विंटल पर्यंत 1000 रुपये अनुदान दिलेलं होतं. अशा पद्धतीची काही योजना तुम्ही आणणार आहे का की ज्याने कापूस नोंदणी केलेला आहे, सोयाबीन नोंदणी केलेला आहे, पण आपण खरेदी करू शकलो नाही, त्यांना काही रक्कम आपण देऊ शकतो का? असं काही धोरण एखादं आपल्याला निश्चितपणानं आणता येईल का? या दृष्टीनं सुद्धा आपल्याला विचार करावा लागेल. आणि जाता जाता मी एक तुम्ही विषय काढला म्हणून खरं बघितलं तर नवं तंत्रज्ञान तुम्ही म्हणलं आलं पाहिजे. आपली तुकड्याची शेती झालेली आहे. तुकड्याची शेती व्हायला कारणीभूत दुसरं कोण नाही, आपणच आहोत. कारण कमाल शेती जमीन धारणा कायदा आपण केलेला आहे आणि त्यामुळे तुकड्याची शेती आहे, शेतकऱ्याला ज्यादा शेती त्या ठिकाणी खरेदी करता येत नाही. आणि नवीन वाण अगदी कापसाच्या बाबतीमध्ये मिटकरी साहेब जर बघितलं तर नवीन वाहनाचं संशोधन झालं का? नाही झालं. मान्सोन्टन सारखी कंपनी गेली अनेक वर्ष झालं या देशामध्ये कपाशीचं बियाणं विकत्या, दरवर्षी 4000 कोटी रुपयाचं बियाणं विकत्या, 750 कोटी रुपये आपण त्यांना रॉयल्टी देतोया. मग आपली कृषी विद्यापीठं काय करतात? तिथं संशोधन का होत नाही? आणि तिथं जर नव्यानं संशोधन होणार नसेल तर ही वळू बैल पोसायची किती दिवस? आणि म्हणून खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला कृषी विद्यापीठांच्या मध्ये नवं संशोधन झालं पाहिजे, त्याच्यासाठी आपण निधी देतोया. म्हणजे एका बाजूला शेतकऱ्याला आपण चांगलं बियाणं देत नाही, एका बाजूला पिकवलं तर खरेदी करत नाही, म्हणजे बाप भीक मागू देत नाही, आई जीव घालत नाही, अशी अवस्था झाली आहे. आणि तुम्ही एक चांगला मुद्दा काढला की तेल बियाचं उत्पादन कमी आहे. अहो साहेब, पूर्वीच्या काळामध्ये सभापती महोदय आपल्याकडे पसऱ्या भुईमुंग असायचा, लाल शेंगदाण्याचा भुईमुंग असायचा. तो पसऱ्या गेला कुठं? तो लाल शेंगदाणा असणारा भुईमुंग हा गेला कुठं? पूर्वी करडी असायची, आमची माय हाताला फडकं बांधून करडी रानामध्ये तोडायला जायची. सूर्यफूल एवढं मोठं असायचं चकार, सगळं रान तांबडं भडक दिसायचं. ते सूर्यफूल गेलं कुठं? कारण याला ही जबाबदार तुम्ही मी नाही, याला जबाबदार आपली थोर नाही. कारण 100 रुपये किलो 1 लिटर तेल कसं कोण करेल हो सूर्यफूल? इकडे एक क्वार्टर देशी दारूची घ्यायला गेलं तर 125 रुपयाला 180 मिली, आणि 1000 मिली जर 100 रुपयाला जर विकणार असेल तर सूर्यफूल करणार कोण? आणि तुम्ही जे म्हणताय ना आपल्याकडे डाळी कमी आहेत, त्या काय नाही हो, तुम्ही नुसतं आम्हाला सोयाबीनला 12,000 रुपये भाव द्या, स्लॅबवर माती हातरून माणसं सोयाबीन करतील. प्रश्न तो आहे, त्याला योग्य भाव मिळत नाही म्हणून आम्ही उत्पादन करत नाही. शेंगेला चांगला भाव मिळाला नाही, नाही तेलबियामध्ये माझा बाप भुईमुंग करायचा, पसऱ्या करायचा, का गेला तो? मोठं सूर्यफूल आमच्या शेतात असायचं, आज बघायला मिळेना, ते गायब कुठं झालं?
कापूस.
याचा कुठंतरी आपण विचार केला पाहिजे. पिंडीचा भाव परदेशात जास्त असला की आपण निर्यात बंदी करतोय. म्हणून खऱ्या अर्थानं गावगाड्यातल्या शेतकऱ्याकडे माणूस म्हणून आपल्याला बघावं लागेल.
कापसावर या, कापसावर.
आता शेतीवर माणसं, सभापती महोदय जरा मला बोलू दे, तुम्ही बी शेतकरी आहे, मी बी शेतकरी आहे.
बोला बोला, कापसावर बोला, कापसावर.
आता नाही, आता शेतीवर 15 ते 20% लोक राहिलेले आहेत. शेतीवर 15 ते 20% लोक राहिलेले आहेत. बाकी सगळी शेतीतनं उठून आता पळायला लागलेले आहेत. ज्याला मार्ग सापडत नाही ते शेतीत अडकलंय, ज्याला मार्ग सापडलाय ते शेतीमध्ये राहायला अजिबात तयार नाही आहे. ही अवस्था आज ग्रामीण भागाची आहे. कुठला धंदा आम्ही करावा? आज सगळे धंदे तोट्यात आहेत. 30 आणि 35 रुपयाला कुठं गाईचं दूध असतं का? कसं परवडेल त्याला? 1600-1700 रुपयाला त्याला पशुखाद्य द्यावं लागतं. म्हणजे शेतकऱ्याला जोडधंदा परवडत नाही, शेती परवडत नाही, तुकड्याची शेती झाली आहे. तुम्ही काय करायला लागलाय? मी अभिनंदन करतो सरकारचं. तुम्ही पाणी द्यायला लागलाय, अभिनंदन. तुम्ही वीज मोफत द्यायला लागलाय, अभिनंदन. तुम्ही अजून आम्हाला अनुदान द्यायला लागलाय, अभिनंदन. पण कसं झालं या, तुम्ही काय करताय?
कापूस.
करटाचं ऑपरेशन करताय. करटाचं ऑपरेशन करू नका. ते जर रक्त का बिघडलंय, त्याला करट काय यायला लागली, ती का उठायला लागली ती, याचा कुठंतरी खऱ्या अर्थानं शोध घ्यावा लागेल. आणि मी तुम्हाला विनंती करतो, ह्या क्षेत्रामध्ये, कृषी क्षेत्रामध्ये तुम्ही राजे, तुम्हाला जाणीव आहे म्हणून एवढं बोलतोय मी, नाहीतर मी एवढं बोललो नसतो. या क्षेत्रामध्ये काय अभ्यासू लोक आहेत त्याची एक खरोखर तुम्ही बैठक बोलवा, म्हणजे आम्ही सोडून बोलवा. काय अमर हबीब सारखा माणूस मराठवाड्यामध्ये आंबेजोगाईला फार चांगलं काम या क्षेत्रामध्ये करत आहे. अमर हबीब तो आंबेजोगाई आहे, तुम्हाला माहीत असेल. अशी काय माणसं तुम्ही बोलवा आणि आपण काय धोरण आखलं पाहिजे हे कुठेतरी ठरवा. आपलं धोरण येशीत बसून आपण आखतोय. ज्यानं कधी शेणामुतात हात घातला नाही, ज्यानं मातीत हात घातला नाही, तो शिकवतोय शेती कशी करायची, पेरणी कशी करायची, बियाणं कुठलं वापरायचं, खत कसं वापरायचं, औषध कसं फवारायचं. अरे आमचा बाप वर्षानुवर्ष हे करत आलोय. कृपा करून आयत झालेल्या लय शिकलेल्या माणसाच्या नादाला लागून धोरण आखू नका. शेतीचं धोरण आखायचं असेल तर गावगाड्यातल्या माणसाकडे जावा, शेतीत राबणाऱ्या माणसाकडे जावा. आमच्या बा एवढा मोठा शास्त्रज्ञ कोण नाही. नुसतं वारं व्हायला लागलं की ते सांगतंय 2 दिवसात आबाळ येणार आहे. आबाळ व्हायला लागलं की सांगतंय हे पोकळ व्हायला लागलं, या ह्यात पाणी नाही. म्हणजे त्याचा एवढा मोठा शास्त्रज्ञ कोण नाही. पण त्याचा प्रॉब्लेम काय झालाय, ते सुटाबुटात नाही, ते जॅकेट घालीत नाही, ते गॉगल घालत नाही. हा त्याचा प्रॉब्लेम आहे. त्याला इंग्लिश बोलायला येत नाही, पण त्याला शेती बोलता येते. आणि म्हणून मला वाटतं की या वर्षी कापूस उत्पादक शेतकऱ्याचा कापूस अजूनही मोठ्या प्रमाणामध्ये विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये घरात पडून आहे आणि तो आपल्याकडे मोठ्या आशानं बघत आहे. कडधान्याच्या बाबतीत तेच आहे. तुम्ही काळजी करू नका. अहो कांद्याला 50 रुपये भाव झाला ना, ऊसाच्या बुंड्यावर माणसं कांदा लावती ती. पण तुमचं काय होतं, 50 रुपये भाव झाला की निर्यात बंदी, 50 रुपयाचा तो 2 रुपये होतो या, कशाला कांदा लावेल ती? आणि कांदा म्हणजे काय आटोंबा आहे का? 3 महिन्याचं पीक आहे. पण सगळीकडे दंगा झाला कांदा कांदा की सरकारला चिंता लागते आणि सरकार म्हणते कांदा कमी पडू देणार. अरे कांदाच म्हणून आपल्याला धोरणावर कुठंतरी बोलावं लागेल. आणि मार्केट कमिटीच्या बाबतीत मी तुम्हाला क्लिअर सांगतो, प्रायव्हेट मार्केट कमिट्यांना तुम्हाला चालना द्यावी लागेल. कारण राज्यामध्ये, देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मार्केट कमिट्याची संख्या कमी आहे. तुम्ही म्हणताय आता आम्ही नवं धोरण केलंय, जिथं मार्केट कमिटी नाही तिथं मार्केट कमिटी काढणार, ती ठीक आहे, पण ज्याला मार्केट कमिटी काढायची आहे त्याला काढू दे. कारण या देशामध्ये खुली अर्थव्यवस्था आहे. पण प्रॉब्लेम काय झालाय सर, की आपल्याला शेतकऱ्यालाच आपण बंद घालतोय. 25 किलोमीटरच्या आत कारखाना निघता कामा नाही का, तर पहिल्या गब्बर शिंगांनी कारखाना काढली ती. आता त्यांना आपण पोसायचा धंदा करायला लागलोय. आणि काही नाही तर कोऑपरेटिव्ह कारखाना बंद पाडलं आणि तिन्हीच ती खाजगीकरण केलं आणि तिन्हीच घेतलं. खाजगी कारखाना घेतला की तो चांगला चालायला लागतोय आणि कोऑपरेटिव्ह असला की तोट्यात जातोय. आणि त्याच्यावर कर्ज 500 कोटी करायचं कुणी हिनीच, म्हणजे बँक हिंची कर्ज देणारे हे, बंद पडणारे हे, बंद पडल्यावर विकत घेणारे बी हेच. आणि पुन्हा काय म्हणते, 25 किलोमीटरच्या अंतराच्या आत नवा कारखाना द्यायचा नाही का रे बाबा? तुम्ही सूतगिरण्या किती बी देताय, दूधसंघ किती बी देताय, ऑइल मिल किती बी देताय, बेरबारची दुकानं किती बी देताय, पिठाच्या चक्क्या किती बी देताय आणि कारखाने त्याला काय बिघाडतंय? स्पर्धेमध्ये या ना तुम्ही. परंतु प्रत्येकानं शेतकऱ्यावर खऱ्या अर्थानं बंधनं लादायची. आमचं कसं झालंय शेतकऱ्याचं मंत्री महोदय, तुम्ही आम्हानी शर्यतीला उतरताय, तयार करताय, तुला लाईट दिलं, तुला पाणी दिलं, तुला अनुदान दिलं, उतरताय, आम्हाला खोराक घालताय, पण आम्ही पळायला लागलो की आमचं पाय बांधताय आणि म्हणताय तुला खोराक घातलं की नाही, पळा आता. अरे पाय बांधल्यावर पळू कसं? आणि म्हणून मला वाटतं की शेतकऱ्याच्या विरोधातली धोरणं पहिल्यांदा आपल्याला बदलावी लागतील. ती बदलल्याशिवाय शेतकरी या दुष्ट चक्रातनं बाजूला येऊ शकत नाही. आणि म्हणून जागतिक बाजारपेठेचंही धोरण आपल्याला आखावं लागेल. आणि तुम्ही एक चांगले अभ्यासू मंत्री आहात, कामसू मंत्री आहात, तुमची तडप मी कामाची बघितलेली आहे. काय ह्याच्यामध्ये जर आपल्याला करता आलं चांगलं, काही सुधारणा करता आल्या तर आपण करूया. मी जाता जाता सांगतो, मार्केट कमिटीमध्ये शेतकऱ्याचा माल गेला ना, ज्याचा ज्याचा हात लागतोय ना त्याचं त्याचं कल्याण होतंय हो. तोलाई मापवाल्याला हात लागला त्याचं कल्याण होतंय, हमालाचा हात लागला कल्याण होतंय, आडत्याचा हात लागला कल्याण होतंय, व्यापाऱ्याचा हात लागला कल्याण होतंय. आणि त्याचा माल गेलो, एकमेव शेतकऱ्याचा शेतमाल असा आहे हो, तिची किंमत तो सांगू शकत नाही. बाजारात सगळे त्याच्या मालाचा निलाव करतील, ते नुसतं मुख्यागत बघित बसतंय किती, आणि मग सांगतंय माझ्या बाला एवढ्याला इकला. म्हणजे खऱ्या अर्थानं हे कुठेतरी बदलावं लागेल. आणि म्हणून शेतकऱ्याच्या फार्मर प्रोड्युसर कंपनीला चालना द्या, खाजगी मार्केट कमिट्यांना चालना द्या, कारण शेतीमध्ये स्पर्धा आल्याशिवाय शेतीची प्रगती होऊ शकत नाही. शेतीतले कायदे बदलावे लागतील आणि जोपर्यंत हे आपण करत नाही तोपर्यंत शेतकरी तुमच्या समोर दयावान बनून उभा राहणार आहे. आणि मला वाटतं की त्या दृष्टीने आपण काम करावं. धन्यवाद.